मी तुमच्यासाठी एक वास्तूची अशी रेमेडी घेऊन आले आहे की या रेमेडीमुळं खूप जणांना खूप फायदा होऊन त्यांची खूप ग्रोथ झालेली आहे. शनी हा ग्रह पैसे देतो हे तर तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलं आहे की अनलिमिटेड पैसे ह्या हा शनी हा ग्रह देत असतो आणि त्याची दिशा घरामध्ये पश्चिम दिशा असते. तर पश्चिम दिशेला तुम्ही एक अशी गोष्ट करायची आहे की ज्याने तुमची ग्रोथ होईल, पैसे अनलिमिटेड तुमच्याकडे पैसे येतील आणि पैशामध्ये ग्रोथ हा खूप महत्त्वाचा असतो. तुमच्याकडं आज एक रुपया आला तर पुढच्या महिन्यात तुमच्याकडे हजार रुपये आले पाहिजेत. हा पुढच्या महिन्यात हजार रुपये आलेत तर त्याच्या पुढच्या महिन्यात तुमच्याकडे दहा हजार रुपये आले पाहिजेत. तुमच्याकडे जर दहा हजार रुपये आज येत असतील तर त्याच्या पुढच्या महिन्यात तुमच्याकडे एक लाख रुपये आले पाहिजेत. याला म्हणतात पैशामध्ये ग्रोथ होणं, अनलिमिटेड पैशामध्ये ग्रोथ होणं. तर ही ग्रोथ जी असते ती पश्चिम दिशा देत असते, शनी महाराज देत असतात. आणि हे वर्ष मंगळाचं असल्यामुळं मारुतीरायांची कृपा यावर्षी सर्वांवर सदैव असणार आहे. तर त्यामुळे ही ही जर तुम्ही एक रेमेडी केली तुमच्या घरामध्ये, ही वास्तूची रेमेडी खूप प्रभावशाली आहे. खूप जणांची खूप ग्रोथ झाली आहे, पैशामध्ये खूप वाढ झाली आहे आणि अनलिमिटेड पैसे खूप मोठ्या प्रमाणावर पैसे देण्याचं काम शनी महाराज करत असतात. तुम्हाला एक काय करायचं आहे, ते एक पाचशेची नोट तुम्हाला फ्रेम करून पश्चिम दिशेच्या भिंतीला लावायची आहे. प्रॉपर पश्चिम दिशेला लावायची आहे. प्रॉपर पश्चिमेला तुम्ही ही फ्रेम लावली भिंतीवरती की तुमची पाचशे ही सगळ्यात मोठी करन्सी आहे आपले आपल्या देशामध्ये आत्ताची. तर सगळ्यात मोठी क्र करन्सी ही वाढ होण्यासाठी असते. तर पाचशे म्हणजे पाचशेचे पाच लाख, पाचशेचे पाच करोड अशा प्रमाणात पाचशेची अनलिमिटेड ग्रोथमध्ये रूपांतर होण्यासाठी पाचशेची नोट तुम्हाला काम करणार आहे. तर ही पाचशेची नोट तुम्ही एक फ्रेम करायची आहे आणि ती तुम्ही वेस्ट साईडच्या भिंतीला लावून द्यायची आहे. याने काय होईल, जर तुमचं लॉकर किंवा तिजोरी असेल त्या बाजूला तर त्या लॉकर किंवा तिजोरीमध्ये पाचशेची नो नोट तुम्ही ठेवायची आहे आणि तिला तुम्ही हात लावायचा नाही आहे. कितीही काहीही झालं तरी ती तुम्ही पाचशेची नोट त्या लॉकरमधून काढायची नाही आहे. जर लॉकर आणि तिजोरी त्या दिशेला नसेल तुमची तर तुम्ही भिंतीवर फ्रेम करून पाचशेची नोट लावायची आहे, तिला तुम्ही हात लावायचा नाही. ती पाचशेची पाच हजार, पाच हजारचे पाच लाख, पाच लाखचे प पाच करोड करण्याची ताकद त्या पाचशेच्या नोटमध्ये आहे. तर तुम्ही ही रेमेडी नक्की करा, तुमची एवढी ग्रोथ होईल, पैसे तर वाढतीलच, सोबत तुमची नवनवीन तुमच्या ज्या काही कल्पना आहेत, तुमची जी इच्छापूर्तीची दिशा ही पश्चिम दिशा आहे. तर तुम्ही तिथे पाचशेच्या नोटेकडे पाहून तुम्ही फक्त मनातल्या मनात म्हटलं की माझ्याकडे आज पाच लाख रुपये आलेले आहेत, तरी तुमची ती इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणारच. तुमच्या कर्मानुसार तुम्हाला ज्या प्रमाणात पैशाची ग्रोथ हवी आहे त्या प्रमाणात परमेश्वर तुम्हाला पाचशेच्या नोटेपासून ते पाच लाख पाच करोडपर्यंत कसं घेऊन जायचं ह्याचा विचार परमेश्वर मॅनिफेस्ट करत राहणार आणि आपल्याला ती गोष्ट मिळवून देत राहणार. तर ही गोष्ट नक्की करा, खूप फायदा होतो, खूप खूप म्हणजे मी ह्याची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी घेते की या गोष्टीमुळं फायदा होतो म्हणजे होतो. तुम्ही नक्की पाचशेची नोट फ्रेम करून घ्या आणि ती पश्चिम दिशेच्या भिंतीला मधोमध लावून घ्या. श्री स्वामी समर्थ.